काय वाटतं?
तुतारी.
हा, कुठलं गाव तुमचं?
तुतारी. इथलंच आहे सासवड.
हा, फुल तुतारी चालली तू.
तुतारी तुतारी.
सभा आहे आता.
असू द्या की, चोर आहेत सगळे, चोर आहेत हे बाकीचे आहेत ना सगळे चोर आहेत.
हम्म शिवतारे बापूंनी प्रचार.
नाही, शिवतारे बँडवाले आहेत, जिकडं लग्न तिकडं पळतात ते.
हम्म
बँडवाले आहेत शिवतारे, जिकडं लग्न तिकडं शिवतारे.
हम्म हम्म त्यांची भूमिका आवडत नाही.
शिवतारेंचं काय नाही, काय नाही, काय नाही शिवतारेंचं. दहा वर्ष सत्तेत होते ना शिवतारे, काय नाही केलं लोकांना. ऑक्सिजन, फक्त ऑक्सिजन लावून ठेवलं लोकांना देव देव करून.
हम्म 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 फायनली तालुक्यात काय चालेल?
शिवतारेंचं नाही काय, शिवतारेचा तुतारी तुतारी तुतारी.
तुतारी चालेल. काय वा तुमचं? बर, काय तालुक्यात तालुक्यात काय जनतेचा कौल सांगा बघ.
नको, तालुक्याच नाही, जनतेसाठी नाही काय सांगता यायचं.
हा
जनता कधी बदलल ते नाही सांगता येत.
बर, जनता बदलेल वाटतंय.
बदलावं लागेल जनतेला.
बर,
जे काम करतील किंवा कामाचं
कोण कामाचं वाटतंय?
कोण, सगळे सारखे, सगळेच सारखे असतात.
दादा का साहेब? चला, सगळे सारखे.
जोपर्यंत इलेक्शन सुरू होतं तोपर्यंतच ते बोलतात, त्याच्यानंतर कोणी नाही लक्ष देत.
हा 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 बरं, इलेक्शन झाल्यावर कोणी लक्ष देत नाही असं म्हणायचं. चला या इकडं.
पाच किलोमीटर आहे.
पाच किलोमीटर.
हा,
काय आता बघताय राजकीय परिस्थिती आता तालुक्यात पवार साहेबांचं वजन जास्त आहे का दादांचं वजन जास्त आहे?
दादा दादांचं चालेल.
तुतारी चालेल का दादांचं चालेल?
हा
का बरं दादांचं कड का का बरं दादांचं कशा परत?
हा दादा काम करणारा माणूस आहे.
बर,
हम्म.
तालुक्यात काय परिस्थिती?
दादांचीच आहे.
दादा येते म्हणजे घड्याळ चालेल चांगलं.
हा हा,
आणि एकंदरीत जर विचार केला कोण निवडून येईल?
दादाच येणार.
बर, तुमचं काय मत आहे?
माझं इथेच आहे.
बर, तुम्ही बरोबर आलेले काय?
नाही नाही, आम्ही वेगळे आहेत.
बर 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 हा, पलीकडची लाईन सगळी तुतारी बोलली, इकडे आता घड्याळ चालायला लागले. चला असू द्या.
हो, आता कोणी नाही कोणीतरी बोलायलाच हवंय ना.
<laughs> बरोबर आहे. बरोबर, असू द्या. काय तुतारी का घड्याळ काय चालेल गावात जास्त?
आम्ही घड्याळ चालवणार.
घड्याळ चालणार.
हो, आम्ही विजय शिवतारेचे कार्यकर्ते आहेत.
बर, चला. काय एकूण हा हा शिवतारे बापूंचे कार्यकर्ते.
विजय शिवतारेचे कार्यकर्ते
चला, आज पाण्याचा प्रश्न सुटेल का बापूंकडून?
शंभर टक्के, शंभर टक्के.
बर, पण पाण्याच्या प्रश्नामुळे लोक घड्याळाला मतदान करतील.
पाण्याच्या प्रश्नामुळेच आम्ही पाण्याच्या प्रश्न
आमचे तीन प्रल प्रल प्रलंबित प्रश्न आहेत.
काय काय आहेत?
एक विमानतळ, दोन राष्ट्रीय बाजार, तीन गुंतवणुकीचा प्रकल्प.
हा हा बर बर
हे तीन झालेच पाहिजे. विजय शिवतारेने आम्हाला तसं सांगितलेलं आहे, तीन प्रकल्प शंभर टक्के होणार.
हा, एकंदरीत जर बघितलं आपण तर टोटली जर फायनल निर्णय काढला तर कोण जिंकून येईल?
आणि
काय विश्वास कोणावर आहे?
विजय शिवतारे गाड्या शंभर टक्के जिंकणार, कारण का काम करण्याची कार्यपद्धती त्यांच्याकडेच आहे, दुसऱ्याकडे बाकीच्याकडे नाही आहे.
अजून पंधरा वर्ष आता खासदार होते, काय काम नाही झालं आमचं, काय पाणी नाही, काय नाही.
नाही.
पहिले शरद पवार होते, नंतर सुप्रियाताई आहेत.
हम्म
पंचवीस वर्ष पंचवीस तीस वर्ष झाले तेच खासदार आहेत, पण आमच्या पूर्ण तालुक्यातले काही कामं मार्गी लागलेली नाही आहेत.
हम्म नाही, बरोबर.
त्यामुळं आता आमचे विजय बापू शिवतारे अजित पवारला सहकार्य करतात. त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे गुंतवणूक.
चला, काय कुठलं गाव कुठलं सांगा की?
सिंगापूर, सिंगापूर, जपान, रुमाल
हा, सिंगापूर. एक लक्षात घ्या, हाय का असू द्या, असू द्या. सिंगापूर हे गाव आहे बरं का, लक्षात घ्या. पुरंदर तालुक्यातच सिंगापूर हे गाव आहे. माळशिरस जवळ आहे ना तिथून?
हा, भुलेश्वर.
माळशिरस भुलेश्वर जवळ आहे. काय वाटतं आता, तुतारी झालं का घड्याळ चाललं काय आहे?
नाही, कुणाला द्यायचं नाही मतदान.
का बरं, काय एवढं?
ते एकत्र खिर फिरतात आणि नंतर गळ्यात गळा घालून हे करतात. नोटा दाबणार आहे आम्ही, नोटा.
नोटा नोटा दाबणार.
नोटा दाबा सगळ्यांनी, नोटा.
<laughs> सगळ्यांना सांगितलं नोटा दाबा. बर, तुमचं गाव कुठलं?
हॅलो, मी इथलाच आहे,
बोला की, बोला की, तुमचं गाव कुठलं?
जे जेजुरीचं आहे.
जेजुरी.
पण ऐका, खासदारकीला मतदान सुप्रियाताई, आमदारकीला मतदान अजितदादा.
हा बर. हा बघा, ही फॉर्म्युला लक्षात घ्यावा. मी सुप्यामध्ये ज्यावेळेस गेलतो ना, सुप्यामध्ये सुद्धा हाच फॉर्म्युला आलता. परत एकदा सांगा फॉर्म्युला काय?
खासदारकीला सुप्रियाताई, आमदारकीला अजितदादा.
हा, आमदार केला.
दादा, हा दादा आमचं इथं, हा सुप्रियाताई बी आमची आहे.
<laughs> चला, हा दोघं खुश करायचे.
ही हा.
चला या पुढं. तुम कुठलं?
गाव रानमाळा आहे, पण राहिला जेजुरीमध्ये.
जेजुरी. मतदान आहे का इथं?
अं, मतदान आहे ना रानमाळ्यामध्ये.
म्हणजे बारामती लोकसभेतच आहे.
हा, बारामती.
काय कुणाच्या बाजूने जास्त कौल वाटतोय तुम्हाला आता, घड्याळ का तुतारी? काय दिसतंय समोर?
नाही, ह्यावेळेस आम्ही जर घड्याळ नाही तू तरी कुणाच नाही, कारण जोपर्यंत मराठा आरक्षण भेटत नाही तोपर्यंत ह्यावेळेस म- मतदान करायचं नाही असं आम्ही ठरवलेलं.
हम्म करायचंच नाही मतदान का बरं?
हा,
जरांगे पाटील इफेक्ट का?
जरांगे पाटील, पण मराठ्यांना आरक्षण तर मिळालंच पाहिजे ना सर, ते गरजेचं आहे.
हो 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 हो
आमची मागणी तीच आहे मग.
बर बर.
हा,
मराठा आरक्षण मिळाल्याशिवाय मतदान करणार नाही असंच म्हणणं आहे.
हो.
चला बरोबर. या लोकसभेची निवडणूक आली, एका बाजूला साहेब आहेत, एका बाजूला दादा आहेत, थेट लढत आहे सुप्रियाताई आणि सुनेत्राताईंची. काय बा कुणाची बाजू जड वाटते? जनतेचा कौल कुणाच्या बाजूने?
जो आत्ता कबूल करेल शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमाफी त्याच्यावर आम्ही.
बर, आता आता कुणी कबूल केलंय का नाही केलंय? मग कुणी कबूल केलं नाही?
नाही ना अजून कोणीच नाहीच केलं.
सुप्रियाताईंच्या भाषणात आहे ना पण ते संपूर्ण शेती कर्जमाफीचं तुम्ही ऐकलं नाही?
मग त्यांना म्हणलं नाही ऐकलं अजून.
बरं चला ठीक आहे, असू द्या. जी कर्जमाफी करेल त्याच्या बाजूने असेल. चला या पुढं. काय म्हणता, एका बाजूला साहेब आहेत, एका बाजूला दादा आहेत.
नाही, ताय ताईचंच होणार आहे काम.
ताईचं होणार आहे. बर, कसं काय ताईचं होणार आहे?
ताय व्हायला मी ताईला मानणारे लोक आहेत, बा म्हातारा साहेबांना मानणारे लोक आहेत, साहेबांच्यामुळे होऊ शकतं.
हम्म या इथं. हम्म हम्म पण आता बघताय की तुम्ही आज मुख्यमंत्र्यांची सभा आहे, दोन उपमुख्यमंत्री आहे, ती भला मोठा फौजफाटा तुमच्या गावात येणार आहे.
असो अहो सभा दोन्ही असो, अहो पाऊस पडून उपयोग काय का?
अहो शिवतारे बापू त्यांचंच काम करतात.
अहो असू द्या, बापू जरी असतं तर आमच्याकडे म्हणजे मानणारे साहेबाला मानणारे माणसं आहेत, त्याच्यामुळे ताईंचं काम शंभर टक्के होऊ शकतं असं आमचं मत.
बर. हम्म हम्म लीड मिळेल वाटतंय.
लीड मेंढ.
काय तुम्हाला म्हणजे स- बारामती लोकसभेमध्ये आता सगळी रणधुमाळी चालू आहे, एका बाजूला सुप्रियाताई आहेत, एका बाजूला सुनेत्राताई आहेत. काय वाटतं जनतेचा कौल नेमका कोणाच्या बाजूने?
ताईंच्याच बाजूने सुप्रियाताई.
कोणत्या ताईच्या? बर, काय असं आहे की सुप्रियाताईंच्या बाजूने लोक आहेत?
कारण लोकांना कळतंय ना कोण सही कोण गलत.
हम्म हम्म
ज्याचा गरिबाच्या मागे जे नेता असेल ना तो खरा नेता, पक्ष कुठलाही असू द्या.
हम्म कोण आहे मग गरीब? गरीबाच्या मागे नेमकं?
आत्ता तर सध्या कोणीच नाही, हे फक्त सगळे आपले खुर्चीचे लाल आहेत, बाकी काय नाही.
बर, मग आता कोणी नाही, मग सुप्रियाताईंना कसं काय मग?
मग हे हे दादाला देण्यापेक्षा सुप्रियाताईला दिलेलं काय वाईट आहे?
<laughs> बर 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 बर.
हा?
का आता ते स- मुख्यमंत्र्यांची सभा आहे तुमच्या सासवडमध्ये, मग त्याचा फरक पडेल की काय?
हे स्वार्थ नाही, काय नाही फरक पडत,
पडणार नाही फरक. शिवतारे बापू प्रचार करतायत की.
करू देत की.
बर,
तरी बी ताईच येणार बघा तुम्ही.
<laughs> कुणी जरी काय केलं तरी ताईच येणार असं म्हणणं आहे या लोकांचं. या का घ्यायचंय.
नाही घ्यायची अजून.
बरं, काय आता लोकसभेचं आलंय, तुम्ही बघताय सुप्रियाताई एका बाजूला आहे, सुनेत्राताई एका बाजूला, जनतेच्या मनात काय चालू आहे?
आमचं तर लय पाळलं गेलं यांनी पुरंदरचं पवार घराण्यांनी.
कुणी कुणी केलं? बर,
हे संपा आमचा पुरंदर मागासावला तर पवारांनीच मागासवला.
मग आता मत तर कोणाला तरी द्यावं लागतील की, को- कुणाचं पारडं जड आहे?
मत तर देणार की आता सध्या आता का नाही इलाज नाही, मला श- शरद पवाराला देणं गरजेचं आहे सुप्रियाताईला.
हम्म हम्म बर, का बरं, काय अपेक्षा आहेत तुमच्या त्यांच्याकडून?
त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे आम्हाला गुंतवणुकीचं पाणी यावं म्हणून.
हम्म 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 हम्म
अजित पवाराकडून पाणी येणार नाही. हा दुसरा काय विषय, आमच्या शिवतारांनी नाराज केलं.
हम्म
शिवतारांनी माघार घ्यायला नव्हती पाहिजे होती, घेतली तर आता प्रचार करू नाही त्यांनी, एवढंच आमचं म्हणणं आहे.
बर, का बरं आता प्रचार त्यांनी आता?
त्याची त्याची आमदारकी बी तालुक्यात नाही आता, एवढं गॅरंटी सांगतो आम्ही.
बर,
संपला शिवतारे तालुक्यात न, शिवतारे संपला आता.
हम्म आता आज स्टेजवर असणार आहेत ते सर्व दोन मुख्यमंत्री मुख्यमंत्री, त्याचा फरक पडेल ना त्यांची घड्याळाची मतं वाढवण्यासाठी?
असू द्या की त्या त्याच्या पायीच आता शिवतार्याचं मत अजित पवाराला पडणार नाहीत, नाही पडणार.
नाहीत पडणार.
सगळी मतं शरद पवार वळली आता ती.
स- रोखटोक या ह्या प्रकारे एक सूत्र त्यांनी सांगितले कशा पद्धतीने चालू झाली की आता निवडणूक. सुप्रियाताई एका बाजूला आहे, सुनेत्राताई, जनतेचा कौल कुणाकडे आहे?
काय कोणाकडे असेल तसं काय सांगता येते, मी तर सांगू शकत नाही ना.
आता तुमचा कुणाकडे? बर
असं आहे ना, आम्हाला जे पाणी सोडेल दुष्काळ आता निवारण करेल त्याला देऊ मत आम्ही.
बर
दरान कोरडं पडले त्यात पाणी सोडा, आम्ही देऊ कोणाला मग, जो पाणी सोडेल त्याला देऊ मत.
बर, हा हा हा.
बाकी काय आहे?
आणि काय अपेक्षा आहेत अ, सामान्य लोकांच्या?
काय नाही आमचं, काय नाही आमचं सगळं ऊस करपले त्याची भरपाई द्यावं.
बर, ऊस,
त्या कांद्याला बाजार नाही त्याची काय करायची?
बरोबर, हा हा हा, बरोबर.
हा, हे आम्ही विकतो दहा रुपये किलो तरी खात नाहीत लोक.
हम्म हम्म
बाकी काय करायचे, बाजार भाव आम्हाला चांगला पाहिजे.
बाजार भाव चांगला पाहिजे, कांद्याला दर चांगला पाहिजे, असंच.
वाटाणा शंभर रुपये किलो आहे.
कसा घेतलाय वाटाणा? शंभर लोकल आहे काय वाटाणे?
नाही नाही, गोल्डन आहे वाटतं, गोल्डन आहे ना.
मग गोल्डन आहे, गोल्डन आहे का? बरं बरं. आता बा लोकसभाची निवडणूक आली की बाबा आता एक आता सुनेत्राताई आहेत एका बाजूला, सुप्रियाताई आहेत, जनतेचा कौल कोणाच्या बाजूने जास्त आहे?
हा मग चालू आहे की आता. म्हणजे आपलं काय होतं माहिती का, ही तर सगळी मस राष्ट्रवादीवाली हो पाटील सांगा की, पण बानगड अशी झाली की त्यात झाल्या दोन गट, त्याच्यामुळे सगळे आम्ही द्विधा मनस्थितीत आहे.
हम्म हम्म द्विधा मनस्थिती आहे, बरोबर.
आम्ही मूळ राष्ट्रवादीवाली माणसं, पवार साहेब पण अजितदादा बी आमचेच आहेत, त्याच्यामुळं सगळं मिसफील्ड झालंय.
हम्म
मग बघू
हम्म पण आता अजितदादांनी भाजपाला समर्थन दिलं, त्यांच्या ह्याच्यात सामील झाले, लोकांना आवडले काय?
आता कसं होतं माहिती का, आता काय त्यांचं असेल काय सांगता येत नाही बाबा आतनं, पण गोंधळ हा झालाय.
हम्म
पण आम्ही दोन्ही कुटुंबावर खुशी राहू, आम्ही मानत नाही.
बर, दोन्ही परत एकत्र यावं वाटतंय का? दोन्ही परत
अहो प्रश्नच नाही. आम्ही आतापर्यंत तेच म्हणत होतो की ही वरवरची खेळी आहे, पण ते आता लईच एका मेरीव ताणायला लागल्यात.
नाही नाही. हम्म हम्म
पण एकत्र येणार भविष्यात काय ना पण.
हम्म भविष्यात एकत्र येणार अशी अपेक्षा आहे या लोकांची. बघताय तुम्ही आता लोकसभा आहे, रणधुमाळी जोरात चालू आहे.
हो, बरोबर.
तुमचा ता तालुका तर हिट लिस्टवर आहे, सगळ्यांकडून टार्गेट आहे.
हो, टार्गेट आहे.
<laughs> बरोबर. काय आता कुणाच्या बाजूने कौल आहे जास्त वाटते?
सुप्रिया सुळे.
कसं आहे सुप्रिया सुळे का म्हणून?
काम त्यांचं चांगलं आहे आणि हे नवीन उमेदवार आहेत.
हम्म बर, पण आता बघताय ना तुम्ही, आता चर्चा अशी आहे की एका बाजूला सगळे नेते मंडळी आणि सगळे जनता एका बाजूला आहे.
नेत्यांच्यावर अजिबात अवलंबून नाही आता, सगळे भामटे आहेत ते.
खरं तसं चित्र आहे का? बर.
नेत्यांच्यावर काही अवलंबून नाही.
हम्म
इथं मनाचा कौल महत्वा लोकांच्या महत्वाचा आहे. हे नेते काय नाही अजिबात ऐकणार.
पण नेत्यांनी सांगितलं तर ऐकतील का लोक? बर.
अहो बिघडले तर तेवढे फक्त पाणी नाही इथं जनावरांना, चारा नाही, काही सोय नाही कसलीच.
हम्म हम्म
कोणी फिरकाय तयार नाही पाच पाच वर्ष. यांचं कोण आहे?
आता आज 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 मुख्यमंत्री साहेबांची सभा आहे, दोन्ही उपमुख्यमंत्री सासवडले आहेत, ह्याचा फरक पडेल का काय?
हो,
ते आता सांगणार ना घड्याळाचा प्रचार, विकासावर मुद्दे.
किती सांगू द्या, लोक ऐकाय येणार आणि उठून जाणार, बाकी काही करणार नाही.
बर, निश्चित.
निश्चित अगदी. मी बारामतीत अठ्ठावीस वर्ष काढलेत, नोकरीलाच होतो ते.
बर, <laughs> चला. हम्म बर बर.
काय ऐकून घ्या, हे मुख्य मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री हे संपूर्ण महाराष्ट्राचे आहेत ना, मग बारामतीच का सुधरवलं, पुरंदर का नाही सुधरवलं, दौंड का नाही केलं, का केलं नाही यांनी?
हम्म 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 हो. हम्म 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 हम्म
त्यांना कायम विधानसभेला तिथून निवडून यायचे म्हणून.
हम्म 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 हम्म
बाकी काय यांचा अर्थ आहे? इथं आमदाराला निधी नाही आमच्या, त्याला किती मिळतो निधी?
हम्म हम्म बरोबर.
ह्यांना किती कोट्यांनी अब्जांनी मिळतात पैसे.
हम्म हम्म
म्हणून ह्यांचं काम आहे संपूर्ण महाराष्ट्र सुधरवणे
मग हा सगळा रोष आता काढतील का?
शंभर टक्के.
शंभर टक्के. चला भिगवणचं काय आता मनात चालू आहे?
इथलंच भिगवन.
एका बाजूला साहेब आहेत, एका बाजूला दादा आहेत.
ना नाही, साहेबच पहिल्यापासून साहेब, सुप्रियाताई, सुप्रियाताई ह्याच्याशिवाय नाही आम्ही
हम्म बर, का बरं सुप्रियाताईंकडे एवढी ओढ का?
पहिल्यापासूनच आहे आम्ही सुप्रियाताई.
बर. ओ बाबा थांबा की.
सुप्रियाताईकर सुप्रियाताईकर पहिल्यापासूनच आहे.
हम्म हम्म हम्म
सुप्रियाताईने कामं बी करते, हे करते, सुप्रियाताईलाच.
तालुक्यात काय परिस्थिती होईल?
तालुक्यात सगळी सुप्रियाताईलाच चालणार आहे.
बर,
हा, सगळी सुप्रियाताई.
सगळे सुप्रियाताई चाल.
हा, सुप्रियाताईच.
बर, मग दोन्ही आमदार एकत्र आजी माझे आले तरी तुम्हाला फरक पडेल?
काय यांचं मग आमदार काय हाताला धरून मत टाकायला लावणार काय? मत तर पब्लिक टाकणार,
बरोबर आहे,
मग आमदार काय करणार?
बरोबर आहे. पण आता ते सांगणार ना तुम्हाला मत घड्याळाला करा, हे ते मोठमोठ्या सभा घेणार, स्टार प्रचारक आणणार.
सांगितले तर हा मारत गाड्याला, पण अहो पण बटणं दाबणारे आम्ही ना, बटणं आम्हीच दाबणार आहे, ते दाबणार आहे का थोडीशी?
हम्म बर. <laughs> बटन आम्ही काय कलेक्शन कुठल्या संस्थेचं आहे?
व्यंकटेश.
व्यंकटेश, काय चर्चा असते आता तुम्ही जाता सभासदांकडे?
अजितदादा.
अजित दादा, अजित दादाची भवानी झाली. चला, असं का बरं अजित दादा का का चर्चा आहे म्हणजे अशी का, कशामुळे?
अजितदादांचं काम म्हणजे आक्रमक आहे.
आक्रमक काम.
हा, लोकांपर्यंत पोचतात अजितदादा.
बर बर. पण लोकांना आता ते तिकडे गेलेलं आवडलंय का? तुम्हाला कसं वाटतंय, ते पवार साहेबांना सोडायला पाहिजे होतं का?
नाही सोडाय नव्हतं पाहिजे.
चला, अडचणीचा प्रश्न विचारायला नको, संस्थेत काम करतात आपल्याला अडचण नको आणायला. काय बघताय आता, हे आले की लोकसभा आली, तुतारीचा जोर जर आहे का घड्याळाचा जोर आहे ह्या बाजूला?
हो, लोकसभा चालू आहे आता. मला तर वाटतं की घड्याळालाच मतदान करावं, मोदी सरकारचं, मोदी साहेबांचा हात बळकट करावं ते, कारण सर्वसामान्य लोकांना मोदी सरकारच ही मला आजच्या घडीला चांगलं आहे.
हा बर.
कारण आतापर्यंत शेतकऱ्याला कुणी आपले दोन हजार रुपये दिले नव्हते, दोन हजार रुपये येतात, परत आपले गॅसचं आपलं अनुदान जमा होते, कारण त्याला मोदी सरकारच आपल्या ह्या देशासाठी खंबीर नेतृत्व नेतृत्व आहे.
हम्म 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 हम्म
आणि देशबुवा म्हणजे जो देशाकडे आता जे बघण्याचा दृष्टिकोन जे झालेला आहे लोकांचा, ते लोकांचा दृष्टिकोन एवढा चांगला आहे की बाकीचे आता हादरायला लागलेले आहेत.
हम्म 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 हम्म
आणि हिंदू म्हणून मी तर म्हणतो की मोदी साहेबच पाहिजे.
मोदी साहेब.
हम्म.
ताळ ह्या लोकसभेचं काय होईल, कोण निवडून येईल,
लोकसभेला आमच्या घड्याळाला मतदान करावं सर्व सर्वांनी.
रिझल्ट काय होईल वाटतं?
रिझल्ट वहिनीची येतील.
वहिनी येतील असं वाटतं. बाबा कुठलं गाव?
बोरी बोरी
बोरी. आला बोरी महत्वाचं गाव आहे बरं का. काय चालू आहे बोरीकरांच्या मनात, गाड्याळ का तुतारी?
गड्या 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 गड्या
गाड्याळ. अरे वा वा, का बरं गाड्याळ?
गा नाही नाही, प- आमच्या गावाचा कलर तसा असतो, कलर तसा असतो.
गावाचा कल असतो. बर बर बर.
आमच्या गावात अजून लय दिवसापासून राष्ट्र राष्ट्रवादीच होती.
हम्म हा हा
आत्ता फक्त भाजपची पाठी लागली म्हणायचं, आत्ता आत्ता पतो, नाही तर राष्ट्रवादीचीच पाठी होती.
आता हा हा हा
भाजपच्या अख्ख्या गावात पाठी कुठं नव्हती नव्हती.
हा आता भाजपाचं वातावरण चांगलं आहे म्हणा गावात.
आता कारण आजच पोरांमध्ये येणार.
हा बर बर, चला असू दे. अजित पवार काय उद्धटकरांच्या मनात काय आहे मला सांगा की, घड्याळ का तुतारी?
ते चाललंय काय आता बघू, आता अजून त्याच्या विचारच केला नाही. कुठ कुठल्या सरकारला आता ते राहिलाय डोक्यात प्रश्न, कुठलं सरकार द्यावं, अजून विचार केला नाही.
विचारच केला नाही बाबा, थांबा की. हा बरं, लोकांचा कौल कुठला आहे तुमच्या बाजूला? लोकांकडे कोण कोणाचा कौल जास्त आहे?
आमच्याकडे आता सध्या म्हणजे घड्याळाकडेच कौल आहे.
घड्याळ. घड्याळ. तुमचं कुठलं गाव आहे?
उदटच्या ह्यांच्या ह्यांच्या पुढंच आहे.
दोघं एकत्र आहे. बर बर बर. काय कौल कोणाच्या बाजूने तो?
नाही, आता काय साहेबांच्या बाजूने.
हा, कोणत्या साहेबांच्या?
तुतारी, तुतारीवाले साहेब.
तुतारी. बघा, दोघं मित्र एकत्र आलेत बाजाराला. एका मित्राचा कौल आहे घड्याळाकडे, एका मित्राचा कौल आहे तुतारीकडे. बरोबर? बाबा तुमचं कुठलं गाव?
काटेवाडी.
हा, या इकडं लय महत्वाचं गावाचे इथं काटेवाडी गावाचे सापडले बघा सणसरमध्ये. काटेवाडी म्हणलं तर पवार साहेबांचं आणि दादा दोघांचं गाव. काय चाललंय काटेवाडीकरांच्या मनात, तुतारी का घड्याळ? आता घड्याळ का बरं?
घड्याळ. आमचा जीवच आहे.
बर, आणि पवार साहेब नाहीत का जीव?
नाही, कधी आलेच नाहीत गावाला, कधी भेट दिलेली नाही.
नाही, कधी आले नाहीत. हा हा
आणि सुनेत्रा वहिनी एक नंबर माणूस आहे ते,
हम्म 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 हम्म
आमच्या घरोघरी येतात.
हम्म ही गोष्ट लक्षात घ्या, काटेवाडीकरांचं हे म्हणणं आहे की पवार साहेब कधी आलेच नाहीत आणि सुनेत्रा वहिनींचं काम जे आहे ते खूप चांगलं आहे, असंच म्हणायचं तुम्हाला. चला, कुरवली.
कुरवली.
काय कुरवलीकरांच्या मनात आहे चालू होतं?
कुरवलीकर दोघाकडे भ्यायचे आता.
दोघाकडे पण काहीतरी आता एकच करावं लागेल.
काम करताना भरणे मामाने केले ते असताना ताईला सगळे मानणारे आहे ते.
हा हम्म
लोकसभेला ताईला मानणार, विधानसभेला दादाला मानणार.
हम्म गावकऱ्यांनी ठरवले का तसं?
गावकरी काय ठरवते?
मग
गावकरी वरचे पुढारी काय बी ठरवतील, गावकऱ्याचं वेगळंच मत राहतं.
काय राहतंय गावकऱ्यांचं मत? कल कुणाकडे आहे? कल कुणाकडे? लोकसभेचा कल कुणाकडे आहे?
लोकसभेचा कल सध्या तरी आता खा खाली कसं झालं या कामाच्या दृष्टीने सुनेत्रा वहिनींकडे थोडं हे करते ते, पण सुप्रियाताईचं पहिलं काम ज्यादा आहे असं आहे, त्याच्यामुळे राहणार तेवढं.
हां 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 सुप्रियाताईंकडे कल जास्त राहील. तुम्ही तुमचं काय मत?
काय नाही, त्यांचं मत नाही चांगलं.
कुणाकडे जायचं? घड्याळाकडे जायचं का तुतारीकडे जायचं?
म्हणजे हा प्रश्न निंबाळकरांना विचारलाय तुम्ही,
नाही नाही, असू द्या की निंबाळकर असतील ना तुम्ही, असू द्या की, पण आता काहीतरी निंबाळकरांच्या मनात असेल की काय?
म्हणूनच म्हणलं असणारच आहे की जे त्याचं कोणी जुन्याकडे जाणार, कोणी नवीन.
बरं, जन- जनतेचा कौल कोणाकडे आहे? जनतेचा कौल कोणाकडे आहे सध्या?
दादांकडे.
दादांकडे. चला, का बरं दादांकडे?
त्यांनी काय केलं नाही तेव्हा. आता एकदा तुम्ही साहेबांनी केलं म्हणता, साहेबांचं ठीक आहे, पण दादांनी काय केलं नाही आतापर्यंत?
हम्म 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 हम्म
सगळे तर दादांनीच केले. हो, काय केलं नाही, कोणासाठी काय केलं नाही.
हम्म एक मिनिट थांबा.
आज पाणी पाणी येतं इथं, ते कोणामुळं?
हम्म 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 हम्म
दादामुळेच येते. चोवीस तास पाणी मिळते, सगळं मिळते, काय अडचण आहे तेव्हा?
हम्म बर बर, चला. एका बाजूला तुतारी आहे, जनतेचा कौल कोणाकडे वाटत?
बरोबर आहे. जनतेचा कौल शरद पवारांकडे.
शरद पवारकडे. काय असा विचार जनता करते की शरद पवारांकडे त्यांचा कौल?
शरद पवार म्हणजे आज आमच्या पंचक्रोशीतला जे काही वैभव आहे ते शरद पवारांमुळे आहे, म्हणून शरद पवारांमुळे.
हम्म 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 हम्म
आणि तरुण वर्गांच्या हाताला काम किंवा कंपन्या किंवा सुप्रिया सुळेंनी जे काय आणलेले बारामतीत महिला हॉस्पिटल असेल, तुमचं महिला परत अजून मेडिकल कॉलेज असेल, शिक्षण संस्था असतील, हे केंद्रातल्या काय सुविधा आहेत
हम्म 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 पण दादांनी पण केलंय की इथं भरणे मामा माहिती.
दादांनी केलं. पण दादा आता इथं कुठे आहेत तेव्हा?
हम्म बर हा हा हा
हां, दादा साहेबांना सोडून गेले ना. दादा साहेबांना सोडून का गेले तर मोदींनी आधी दहा दिवस सांगितलं म्हणून साहेब सोडून गे साहेबांना सोडून गेले.
हम्म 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 बर बर, तुमचं गाव कुठलं? बर, काय लोकांच्या मनात काय आता?
इथलंच आहे. लोकांच्या मनात तो तरीच आहे.
कस काय आजी माझे आमदार नाहीत की तुमचे?
काय त्यांना कोण ओळखत?
<laughs> असं कसं राव?
आणि मग ब्रँड ब्रँडच आहे ना.
<laughs> कोण आहे ब्रँड?
ब्रँड साहेब, ओनली पवार साहेब.
बर,
<laughs> खरं आहे का नाही?
पण आता ही दोघं एकत्र आले काहीतरी फरक पडेलच की हो. आणि चिन्ह बदलले.
आपण कार्यकर्ते राहायला पाहिजे. त्या चिन्हाचं काय पोचली की तू तरी.
बर, काय फायनली काय वाटतंय?
फायनली काय लीडनीच येणार सीट.
काय सांगताय?
होय तर.
लीडनी सुप्रियाताई येतील.
हो.
बर, तुम्ही दोघं एकाच गावातलं?
नाही, आता कसं आहे ते आता सांगू शकत नाही, अशी झाली परिस्थिती.
नाही नाही, खरं आहे, हे खरं आहे, पण लोकांमध्ये जी चर्चा होती त्या चर्चेत ओढ ओघ कुणाकडे जास्त असं?
हम्म. काय झालंय, लोक आता दोलायमान झाले ती, आता काय करायचं नेमकं?
हम्म
एकाच घरात असं झाल्यामुळं लोक दोलायमान आहे ती सध्या.
आता शेवटच्या टप्प्यात जेव्हा येईल त्यावेळेस काय काय लोक असे ऐंशी टक्के लोक असे आहेत की शेवटच्या टप्प्याची वाट बघतात, आता काय करायचं, आता निर्णय घेऊ.
हम्म. हम्म.
वीस टक्केच लोक
म्हणजे शेवटच्या टप्प्यातच करेक्ट कार्यक्रम होईल असं वाटतं.
करेक्ट कार्यक्रम काय व्हायचा ते होणार. वीस टक्केच लोक आता असे आहेत की क्लिअर मानणारी की बाबा सुप्रिया किंवा अमका अमका, पण शेवटच्या टप्प्यात ऐंशी टक्के लोक आहेत की भ्रमात आहे ती काय करू आता आपण.
क्लिअर म्हणणार, बरोबर, अमुक अमुक अमुक. हम्म. हम्म. ते नंतर निर्णय घेतील असं तुमचं म्हणणं आहे.
हा घेणारच.
चला असू द्या. ओके ओके. कुठलं गाव?
आम्ही सणसरचे.
सणसरचे. काय सणसरकरांच्या मनात आहे हो? एका बाजूला आता साहेब आहेत, एका बाजूला दादा आहेत, काय चालू आहे लोकांच्या मनात?
आमच्या मनात एकच आहे, आम- मराठा आरक्षणाचा प्रश्न मोठा आहे, त्यामुळं आम्हाला ज्यांनी घोडा लावला आम्ही त्यांना घोडा लावू.
हम्म, हम्म, हम्म. नक्की कुणी घोडा लावला आता ह्या दोघात?
ते आता कळतंच की तुम्हाला कळतंय, सगळ्यांनाच कळतंय की. हा.
म्हणजे आरक्षणाला विरोध करणाऱ्या लोकांना तुम्ही मतदान करणार आहे असं म्हणायचंय का?
हो, शंभर टक्के नाही करणार, नाही नाही करणारच नाही, शंभर टक्के खरं आहे.
बर, समजून घ्या, आरक्षणाला कुणी खोडा घातला होता, थोडस इतिहास आठवून तुम्हीच आकलन करून हे उत्तर शोधा. या चाललंय तुमच्या गावात बाजार बिजार भारी भरलाय.
चांगला आहे बाजार, चांगला आहे.
हम्म, आता ही लोकसभेचा बाजाराचं काय?
लोकसभेचं काय घड्याळ
घड्याळ का बरं घड्याळ?
विकास,
विकास. बर, दादांनी विकास केला.
दादांनी विकास
काय लोक, काय चर्चा आहे लोकांमध्ये?
नाही, दादांच्या विकासा बघून विकास
पण दादा आता भाजप सरकारमध्ये गेलेले आहेत, सामान्य लोक भाजप शासनावर खुश आहेत का?
आहेत ना, आहेत.
आहेत.
नरेंद्र मोदी.
नरेंद्र मोदी. चला, नरेंद्र मोदी विकास आहे आणि विकासासाठी काय काय या अहो या की आयला एकमेव गाव असं मिळेल बाबा आपल्याला बाईट द्यायची, लोक स्वतःहून येतात. काय कुठलं गाव?
गाव बारामतीच आहे. आम्हाला शरद पवार बी सारखा आणि अजितदादा बी सारखा आहे, दोन्ही सामान आहे आम्हाला.
बर बर
हां, ती निवडणूक झाल्या सोयी ते चुलते पुतणे दोन्ही एकत्र होणार, एवढंच आमचं म्हणणं आहे.
बर
हां, आमचं काय नसं भांडण नाही, काय नाही.
हम्म
दोन्ही म दोन्ही जे आहेत उमेदवार दोन्ही आम्हाला सारखं आणि शंभर टक्के एकत्र येणार.
बर, परत एकत्र यावं असं वाटतंय का ते?
ते बारामती.
मग काय मिली बघत आहे का?
हा, नाही नाही, कुस्ती कसं नाही, जे आता जे आहे लिहिलेले विधिलिखित ते होणार, होत राहणार आणि पुन्हा एकत्र होणार.
कुस्ती कुस्ती कसली म्हणायची? हा बर, पण पुन्हा एकदा ते एकत्र येतील. काय महाराष्ट्रातल्या जनता
साहेब बी आमचेच आहे आणि अजितदादा बी आमचाच आहे,
या इथं या की काय काय दोघं तुमचीच आहेत.
दोघं आमचीच माणसं.
बर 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 बर, काय काय मनात काय आहे सध्या?
इथलंच आहे. हो, घड्याळालाच आम्ही मतदान करणार. इथं जवळजवळ ऐंशी टक्के मतदान घड्याळाच होणार आहे.
बर बर
कशासाठी तर मुळशीचं पाणी युती शासन आणि केंद्र सरकार एक टप्पा वाढवून ते पाणी पुण्याला पुरवणार आणि नंतर ते पाणी खडकवासल्याचं पाणी आमच्या भागाला आलं तर शेतकऱ्याचा विकास आहे, नाही तर आम्हाला वाळवंटच होणार आहे इथनं पुढं.
हम्म हम्म
आणि सुप्रियाताई तीन वेळा झाल्या, चौथ्यादा ते जरी निवडून गेले तरी आणू शकत नाहीत त्या, कारण मोदी सरकार तिथं त्यांचं काय चालू शकत नाही.
बरोबर. बर बर बर
आले लक्षात? त्याच्यामुळं आम्हाला घड्याळाशिवाय पर्याय नाही.
घड्याळाशिवाय पर्याय नाही. तर कुणाच्या बाजूने जनतेचा कौल वाटतोय?
पवार साहेबाची बात.
कसं काय पवार साहेब? आता आज माझे सगळे आमदार बिमदार सगळे.
हो, ऐका, तुमचे तुमच्याकडे आजोबा आहेत, माझ्याकडे बी आजोबा आहेत.
हा.
आम्ही उतार वयात पवार साहेबाचं मन दुखावणार नाही.
हम्म हम्म.
आम्ही सुळेताईला मतदान करणार.
पर भाजप शासनावर ही जी पब्लिक आहे, ही महाराष्ट्रातील जनता आहे, खुश आहे वाटतंय का?
नाही नाही, कारण बघा की आपल्याला गे- तीनशे रुपये गॅसचं अनुदान मिळत होतं, मिळत होतं का नाही?
काय कारण आहे त्यात? हम्म हम्म. हो.
आता मिळतंय का? त्यांनी काय आश्वासनं दिले फक्त महिलांना तरी मिळतंय का?
हम्म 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 हम्म
कशा आपलेच पैसे, आपल्याच पैशाचा बाजार, कशा शासन चांगलं चालतं सांगा की.
हम्म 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 बरोबर.
आज तेरा वर्ष झालं आम्ही रिटायर होऊन, तेरा वर्षाचे सात अं, सातव्या वेतन आयोगाचे अजून सव्वा लाख रुपये शासनाकडे.
हम्म हम्म हम्म
तेरा वर्ष शासन आमचं सव्वा लाख देऊ शकत नाही म्हणजे कशाने सरकार चांगली?
हम्म हम्म बर, म्हणजे एकंदरीत शासनावर लोक नाराज आहेत असं म्हणाय.
नाराज आहे.
चला जाऊ दे, आता लोकसभा आली, काय चाललंय लोकांच्या मनात सांगा आता, प्रामाणिकपणे सांगा.
बर, काय चाललंय लोकांच्या मागे? घड्याळ म्हणतात आणि काय म्हणतात?
घड्याळ का बरं घड्याळ?
घड्याळ आमचा आमचा नेता आहे अजित पवार, आमचं काम केले त्यांनी.
हो हा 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 बर बर बर.
सिद्धेश्वर लिंबोडी आम्ही आमच्या गावाचा विकास केला त्यांनी, त्यामुळे घड्याळ आम्हाला द्यायच लागणार.
विकासामुळे घड्याळाकडे मत.
घड्याळ मध्ये.
बर, असं द्या. आता एका बाजूला सुप्रिया आहेत, म्हणजे शरद पवारांविरुद्ध अजितदादा आहेत, लोकांचा ओढ कोणाच्या बाजूने?
हा, ती मला सांगता येणार नाही.
बर.
मला फक्त सांगता शेतकऱ्याकरता कुठल्या शासनाने काय केलं आणि त्यांनी चिन्ह बदलत चालल्यात.
हम्म हम्म
शेतकऱ्याचं पहिलं चिन्ह कुठलं ते आम्हाला सांगा बरं तुम्ही.
हम्म
कुठली कोण आहे सांगा की आम्हाला,
हम्म नाही बाबा, आम्हाला काय माहिती नाही.
कसं माहित नाही? हा, अपमान केला शेतकऱ्याचा शासनाने.
कुठल्या शासनाने केलाय?
पहिल्यापासून कोण शासन असेल त्याने वाटलं केलाय. पहिलं चिन्ह काय माहिती आहे का?
हम्म
बैल झाले राले बैल जोडे.
हम्म
आता काय हाय का? मग शेतकऱ्याचा किती मोठा अपमान केलाय आणि हाही शेतकऱ्याच्या जीवा चालले शासन.
शासन शेतकऱ्याकडे लक्ष देत नाही असंच आहे ना पहिल्यापासून?
सार आज
कुठलंही शासन आलं तरी तीच पद्धत आहे, बरोबर.
तेच पद्धत आहे. हा, तेच.
बघा.